अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, बघ, आपल्या सगळ्याच स्वामी भक्तांच्या अत्यंत आवडीचा दिवस, ज्या दिवसाची आपण वर्षभर आतुरतेने वाट बघत असतो. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की या दहा जुलै गुरुवारच्याच दिवशी आलेली आहे गुरुपौर्णिमा. गुरुवार आणि गुरुपौर्णिमा बघा, दोनही शुभयोग एकत्रित आल्यामुळे या दिवशी दुग्ध शर्करा योग जो आहे हा तयार होत आहे. खरं तर प्रत्येक गुरु आणि शिष्य यांच्या नात्यातील हा सर्वात मोठा दिवस आहे. आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरामध्ये गुरुचरित्र पारायणाची सुरुवात झाली असेल. बऱ्याच लोकांनी संकल्पाने स्वामी सारामृत पारायण सुरू केलं असेल. कुणी आरती संकल्प केला असेल, कुणी तारक मंत्र पठण करत असेल, कुणी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत असेल. प्रत्येकजण बघा आपल्या यथाशक्तीनुसार काही ना काही नक्कीच करत असेल. खरं तर वर्षाचे जे तीनशे पासष्ट दिवस असतात, ह्या सगळ्या दिवसात आपण आपल्या गुरूंकडे काही ना काही मागत असतो. आपल्या काही ना काही इच्छा असतात. स्वामी हे द्या, स्वामी हे करा, स्वामी असं पाहिजे तसं पाहिजे, हे सगळं असतं. पण हा गुरुपौर्णिमेचा एकमेव दिवस असा असतो की ज्या दिवशी शिष्य गुरूंना काहीतरी देत असतो. आता आपल्यापैकी असंख्य लोकांचे गुरु हे श्री स्वामी समर्थ महाराज आहेत आणि श्री स्वामी समर्थ महाराजांना कुठल्या गोष्टी आपल्याला गुरुपौर्णिमेला अर्पण करायच्या आहेत ज्याने आपलं गुरुबळ मजबूत होईल, गुरूंची कृपा राहील, अखंड गुरूंची जी कृपा, जे कवच आहे ना, ते आपल्या भोवती, आपल्या कुटुंबाभोवती राहील. अशी अत्यंत प्रभावी जी वस्तू आहे ती मी तुम्हाला आज सांगणार आहे. बरेच लोक चुकीचा संकल्प करतात, बऱ्याच लोकांचा गैरसमज असतो, मी पेढे अर्पण केले, स्वामींना खूप पेढे आवडतात. कुणी सांगितलं स्वामींना पेढे आवडतात? एक आपणच ठरवायचं स्वामींना पेढे आवडतात, स्वामींना केळी आवडतात. ठीक आहे, आपण आपल्या श्रद्धेनुसार त्या गोष्टी अर्पण करतो, ती वेगळी गोष्ट आहे. पण जर तुम्ही गुरुपौर्णिमेच्या दिवशी अशा काहीतरी वस्तू स्वामींना, आपल्या गुरूंना अर्पण करत असाल आणि त्यांना जर अमिष दाखवत असाल तर लक्षात ठेवा, जी काही जी काही तुम्ही त्या दिवशी सेवा करताय तर ती निष्फळ जाणार. श्री स्वामी समर्थ महाराजांना सर्वात प्रिय आणि सर्वात आवडणारी जर कुठली गोष्ट असेल तर ती म्हणजे सेवा.
सेवा ही महाराजांना विशेष प्रिय होती. जे जे भक्त अक्कलकोटमध्ये स्वामींना भेटायला जायचे, महाराजांना बऱ्याच गोष्टी भेटवस्तू घेऊन जायचे. ते एक छोटंसं तिथे भांडार असायचं. ज्या भक्तांनी ज्या वस्तू आणल्या स्वामी त्याला कधी स्पर्शही करत नसायचे. जे काही नेलं ते स्वामी त्यांना तिकडेच टाकून द्यायला सांगायचे. असंख्य भक्त यायचे आणि तिथे एक भांडार असायचा, त्यामध्ये असंख्य भक्त आणलेल्या वस्तू टाकून द्यायचे. संपूर्ण दिवस गेला की संध्याकाळच्या वेळी स्वामी जे आहेत ना ते भक्तांनाच ते वाटून द्यायचे. ते कधीच ते ग्रहण करत नव्हते, म्हणजे ते दुसऱ्यांनाच वाटून द्यायचे. आणि जे भक्त तिथे प्रश्न घेऊन यायचे स्वामी त्यांना सेवा द्यायचे. आता <clears throat> या गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांना सेवेचा स सेवा किंवा जे आपण उपाय करतो तर त्या गोष्टींचा मोह महाराजांना तुम्हाला दाखवायचा आहे की श्री स्वामी समर्थ महाराज वर्षभर येणारं पुढचं जे वर्ष आहे ते वर्षभर मी तारक मंत्राचं पठण करेल. मी स्वामी सारामृतातील तीन अध्याय तरी नक्कीच वाचेल. मी आरती संकल्प करते, मी आरती करेल, मी रोज नित्य नियमाने तुमची आरती करेल. आत्ता माझ्याकडनं भले जास्त सेवा होत नसेल पण आता मी सेवेचा प्रयत्न करेल. तुम्हाला जी भेट द्यायची नाही आपल्या गुरूंना तर ती भेट तुम्ही अशी द्या. जर तुम्ही सेवेचा संकल्प केला, पण ते फक्त बोलून चालणार नाही, लक्षात ठेवा. जसं तुम्ही बोलाल तसं तुम्हाला करायलाही लागेल. त्यामुळे ज्या गोष्टी आपल्याला शक्य असतील की रोज तीन अध्याय वाचणं मला शक्य आहे, रोज मला महाराजांची आरती करणं शक्य आहे, रोज मला महाराजांच्या समोर बसून तारक मंत्र पठण करणं शक्य आहे, रोज मला अकरा किंवा एकवीस माळी जप करणं शक्य आहे. ज्या ज्या सेवा तुम्हाला शक्य आहेत त्या तुम्ही म्हणा आणि गुरुपौर्णिमेपासून त्या सेवा करायला सुरुवात करा. अख्ख्या वर्षभरात तुमचं जे चक्र आहे ना आयुष्याचं ते पूर्ण बदलून जाईल, पूर्ण पालटून जाईल. येणारी संकट, अपघात, आघात जे आहे ते टळून जातील, इच्छा पूर्ण होतील, स्वामींची कृपा राहील, गुरुबळ मजबूत होईल. आपलं जे गुरुबळ आहे ना ते गुरूंच्याच कृपेने मजबूत होतं, गुरूंच्या सेवांनी मजबूत होतं. आता समजा आपल्याला केळी अर्पण करायची, पेढे अर्पण करायचे आहे तर ते करू शकतो आपण आपल्या श्रद्धेनुसार. ज्याला शक्य आहे, जो कॅपेबल आहे त्याने आवर्जून करावीत. मी सुद्धा ह्या गोष्टी करते, सेवा पण करते आणि त्याच्यासोबत या गोष्टीसुद्धा करते, ती सुद्धा आपली एक श्रद्धा आहे. तर तेव्हा तुम्ही मंदिरामध्ये, मठामध्ये जाल तेव्हा महाराजांना तुम्ही केळी अर्पण पिवळ्या रंगाची, शक्यतो बघा गुरुपौर्णिमेच्या दिवशी ना पिवळ्या रंगाला विशेष महत्त्व आहे. पिवळा रंग महाराजांचा आवडता रंग आहे, पिवळा रंग गुरूंचा कार गुरुचा कारक रंग आहे, पिवळा रंग गुरुबळ मजबूत करणारा रंग आहे. त्यामुळे पिवळ्या रंगाची केळी असतील तर ती महाराजांना अर्पण करा, पिवळ्या रंगाचे वस्त्र महाराजांना अर्पण करा, पिवळ्या रंगाची फळं फुलं जी असतात ती महाराजांना अर्पण करा. शिवाय महाराजांना जे तुम्ही अर्पण कराल त्याच्या व्यतिरिक्त एक तरी गोरगरीब व्यक्तीला मंदिराच्या आजूबाजूला कुठेही जे लोक बसलेले असतात बघा, गरीब लोक, तर त्या लोकांना पिवळ्या रंगाची एखादी वस्तू दान करा. एक डझन केळी घेतली आणि चार पाच लोकांना ती वाटली, किंवा एक एक केळं जरी तुम्ही गोरगरीब लोकांना दिलं, बारा लोक सहज एक डझन केळी खातात.
तुम्ही गुरुपौर्णिमेच्या दिवशी एक डझन केळी स्वामींच्या समोर ठेवली, ती केळी महाराजांना अर्पण करून तिथून उचलली आणि गोरगरीब लोकांना जर तुम्ही ती वाटली ना, तर तुम्हाला सांगते तुमचं गुरुबळ इतकं मजबूत होईल की तुम्हाला आयुष्यात कधीही कधीही गुरूंची कमतरता भासणार नाही. त्याचबरोबर या दिवशी शक्य असतील तर तुम्ही पिवळ्या रंगाच्या ज्या वस्तू असतात त्यासुद्धा गोरगरीब व्यक्तींना दान करू शकता, म्हणजे दान करू शकता. जशी तुमची परिस्थिती असेल, जसं तुम्हाला शक्य असेल तसं तुम्हाला करायचं आहे. शिवाय बऱ्याच वेळा आपलं बघा मंदिरात जाणं होत नाही, मठात जाणं होत नाही, मग या गुरुपौर्णिमेच्या निमित्त तुम्ही स्वामींना सांगू शकता की श्री स्वामी समर्थ महाराज, मी प्रयत्न करीन किंवा मी काहीही झालं तरी शक्य करीन, पण मी नेहमी आठवड्यातून एकदा तरी तुमच्या मठामध्ये येईन, मंदिरात येईन, तुमचं दर्शन घेईन, अशी सुद्धा तुम्ही महाराजांच्या महाराजांच्या समोर म्हणजे असाही तुम्ही संकल्प करू शकता. त्यासोबतच बघा आपले कर्मसुद्धा चांगले असणे खूप महत्त्वाचे आहे. तुम्ही फक्त सेवा सेवा करताय, गुरु गुरु करताय, पण जर तुमचे कर्म चुकीचे असतील तुमचे कर्म चुकीचे असतील तर कुठलाच गुरु त्याला तारू शकत नाही. त्यामुळे जेव्हा तुम्ही गुरुपौर्णिमेला महाराजांची पूजा अर्चना कराल, महाराजांची सेवा कराल, महाराजांच्या समोर स्तोत्रमंत्र म्हणाल, तेव्हा महाराजांना आवर्जून सांगा की आत्तापर्यंत माझ्याकडनं भले चुकीचे कर्म झालेले असतील, चुकीच्या गोष्टी असतील, तर त्या गोष्टी माझ्या उदरात घ्या, तुमच्या पोटात घ्या आणि इथून पुढे मी चांगले कर्म करेन, सगळं चांगलं करेल, माझ्या आयुष्यात सगळं चांगलं करा, असं तुम्हाला म्हणायचं आहे. आणि तुमचे जे काही चुकीचे कर्म असतील, चुकून माकून काही घडलेल्या गोष्टी असतील तर त्या सोडून या गुरुपौर्णिमेपासून मात्र तुम्हाला सगळ्यात चांगल्याच गोष्टी करायच्या आहेत. खूप साध्या सोप्या या गोष्टी आहेत, बघा नक्की करा. या गुरुपौर्णिमेच्या दिवशी या गोष्टी तुम्ही केल्यात तर नक्कीच गुरूंची कृपा जी आहे ना ती राहील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.